मागील दोन महिन्यांपासून जनावरावरील लंपी आजाराने जिल्ह्यात धुमाकूळ घातला आहे. आतापर्यंत या आजारामुळे आठशे बत्तीस लागण झाली होती. त्यापैकी चारशे शहाऐंशी जनावरे बरी झाली होते, तर दोनशे नव्याण्णव जनावरांवर सध्या उपचार सुरू आहे. मात्र लंपीची लागण झाल्याने चौतीस जनावरांचा मृत्यू झाला होता. या आजाराची लागण इतर जनावरांना होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात बैलपोळा घरी पूजन करून साजरा करण्यात यावा असे आदेश देण्यात आले होते. बळीराजासाठी दिवाळीपेक्षाही मोठा सण म्हणजे बैलपोळा. एका दिवसावर येऊन ठेपलेल्या बैलपोळा सणावर आणि बळीराजाच्या उत्साहावर या आदेशामुळे विरजण पडलं आहे. बुलढाणा बाजारात शुकशुकाट दिसून येत आहे. बैलांचे साज घेऊन लांबून आलेल्या दुकानदारांनी आपली दुकाने थाटली आहे. त्यांना ग्राहकांची आतुरता होती. बैलांसाठी साज असलेल्या दुकानात हिंगोल डब्बी, रंग, गजरे, फुगे, घागरमाळी, सर, मुथुडी, घोगर, घोगराचे पट्टे, पैंजण, घंट्या, पट्टा, बैलाचे जोते, घुंगरू, शिकच्या शेंब्या, मोरक्या, कासरा, बाशिंग शेंब्या, बैलाच्या पायात बांधण्यासाठी चवर आदींची दुकाने थाटली आहे.
माझ्याकडं चार प्रकारचे बैल बैल आहेत. एका एक अ, मोठे जोडीची किंमत साडेपाचशे रुपये ते साडेचारशे रुपयापर्यंत आहे. तसेच त्यापेक्षा लहान बैलांची किंमत अ, तीनशे साडेतीनशे रुपये ठेवलेली आहे. आणि मातीचे बैल जे आहेत पूजेचे, ते तीस रुपयाला पाच देत आहे.
सय्यद आशम आतार, राहणार अ, चांदवडचा आहे. हे दुकान अ, चांदवडचे आहे. आमच्याकडे अ, नाथा, गेठे, मोरक्या, दोर, कलर, घुंगरूचे गोंडे सर्व साहित्य आहे. आमचा धंदा होतो तसा आमचा धंदा यावर्षी झाला नाही. बैल कमी आहे, अ, त्यामुळे आमचा धंदा होत नाही. जसं माल दरवर्षी आमचा कटत चालतो तसं आमचा माल यावर्षी नाही कटला.